आता वळूया पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे, ती म्हणजे मुंबईच्या vakola परिसरात नववर्षाच्या पार्श्वभूमीवर नार्कोटिक्स विभागानं ड्रग्जचा मोठा साठा जप्त केला आणि या परिसरातून जवळपास 100 किलो अत्यंत घातक ड्रग्ज पोलिसांनी जप्त केले, ज्याची किंमत 1000 कोटी एवढी आहे. देशातील आजवरची ड्रग्जची जप्ती सर्वात मोठी ही कारवाई जी आहे जप्तीची ती मानली जाते.
ड्रग्जवरची आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई, 1000 कोटीहून अधिक किमतीचं ड्रग्ज जप्त. हेरॉईनच्या 50 पट घातक ड्रग्ज. 9 वर्षाच्या तोंडावर मोठा साठा जप्त. वाकोल्यातील कारवाईनं देशभरात खळबळ. काही सेकंदात जीव घेणारे हे आहे विष. हो, विषच, कारण या ड्रग्जचं अवघं 25 मिलीग्रॅमचं सेवनही तुमचा जीव घेऊ शकतं. हेरॉईनच्या तब्बल 50 पट घातक अशा या ड्रग्जचं नाव आहे FENTANYL. नवीन वर्षाच्या स्वागताच्या पार्ट्यांसाठी मुंबई आणि जगभरात पोहोचण्याआधीच फेंटानिलचा आजवरचा सर्वात मोठा साठा वाकोल्यात जप्त करण्यात आलाय. 25 किलोचं एकूण 4 ड्रम्स म्हणजे तब्बल 100 किलो FENTANYL जप्त करण्यात आलंय. FENTANYL नावाचं 100 किलो ड्रग्ज पोलिसांनी जप्त केलंय. 25-25 किलो FENTANYL ड्रग 4 बॅगांमध्ये भरण्यात आलं होतं. vakola परिसरात एका कारमध्ये हे ड्रग सापडलंय. या प्रकरणी पोलिसांनी 4 जणांना ताब्यात घेतलंय. देशातील आजवरची ही ड्रग जप्तीची सर्वात मोठी कारवाई मानली जाते.
फार मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ ज्याला फेंटाईल म्हणून म्हटलं जाते, फेंटाईलचं देशाबाहेर एक्सपोर्ट होणार होतं आणि क्वांटिटी फार मोठी होती आणि वाकोल्याकडे ते येणारे होते. पोलीस इन्स्पेक्टर संतोष भालेकर, आझाद मैदान युनिट आणि त्यांच्या टीमनी NDPS act अंतर्गत ज्या तरतुदी आहेत, ज्या प्रक्रिया आहेत त्यांचं पालन करून जी गाडी येत होती त्या गाडीला इंटरसेप्ट केलंय आणि प्रक्रियेचं पालन करून 4 लोकांना अटक करण्यात आलेली आहे.
वेदनाशामक औषधं आणि ॲनेस्थेशियासाठीही फेंटानिलचा वापर केला जातो. FENTANYL इंजेक्शन स्प्रेद्वारे नाकातनं किंवा तोंडावाटे सेवन केलं जातं. फेंटानिलमुळे श्वासोच्छवास, कमी रक्तदाबाचा त्रास, व्यसनाधीनता वाढते. पण अजूनही चोरट्या पद्धतीनं FENTANYL हे तब्बल 12 कोटी रुपये प्रति किलो दरानं विकलं जातं. 100 किलोच्या हिशोबानं या जप्त केलेल्या ड्रग्जची किंमत आहे तब्बल 1200 कोटी रुपये.
100 kg जो 4 ड्रममध्ये होता FENTANYL हा मादक द्रवपदार्थ सीज केलेला आहे. जे ॲक्यूज पकडले गेलेले आहेत त्यांना मान्य कोर्टासमोर प्रोड्यूस करण्यात आलेलं आहे आणि 1 तारखेपर्यंत आम्हाला त्यांची पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे.
नववर्षाच्या स्वागतासाठी सगळीकडे सेलिब्रेशनचं वातावरण तयार झालंय. मुंबईसारख्या शहरांमध्ये पार्ट्यांचं आयोजन मोठ्या प्रमाणात होतं. या पार्श्वभूमीवरती या काही दिवसात ड्रग्सची तस्करी मोठ्या प्रमाणात होत असते. हे जप्त केलेलं ड्रगही बाहेरून आल्याचा अंदाज आहे. तसंच आता मुंबईतूनही हा साठा मेक्सिकोला जाणार असल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. या प्रकरणी पोलिसांनी सलीम इस्माईल धाला, चंद्रमणी तिवारी, संदीप तिवारी आणि घनश्याम रामराज सरोज या चौघांना अटक केली आहे. या चारही आरोपींना कोर्टानं आता 1 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सध्या तरी पोलीस हे ड्रग्ज कुठे बनवलं गेलं, यामागे कोण आहेत याचा शोध घेत आहेत. पण एवढ्या मोठ्या प्रमाणावरती FENTANYL ड्रग पकडलं गेल्यानं अनेक प्रश्नही उपस्थित होत आहेत. कडेकोट अशी सुरक्षा व्यवस्था असताना देखील हे ड्रग्ज आलंच कसं? अंमली पदार्थांची तस्करी वाढते का? मुंबई ड्रग्सचं हब बनतंय का? अमेरिकेत 2016 मध्ये फेंटानिलमुळे 20,000 जणांचा मृत्यू झाल्याची आकडेवारी समोर आली होती. पण आता मुंबईत तब्बल 100 किलो FENTANYL आढळल्यानं हा एवढा साठा किती जणांचे बळी घेण्यासाठी बनवला गेलाय हे वेगळं सांगायची गरज नाही. पण या मोठ्या कारवाईनं पुन्हा एकदा आता अंमली पदार्थ तस्करीचा आंतरराष्ट्रीय रॅकेट मुंबईत कार्यरत असल्याचंच उघडकीस आलंय. Brijwan Jaiswal, TV9 Marathi, Mumbai.